समाजाला द्यायचा असतो. काहीतरी एक पेरणी, एक विचारांची पेरणी, काहीतरी एक मांडणी त्याला त्या पद्धतीने करायची असते. आणि सगट सर आपल्या लेखन आणि वाचनाच्या प्रवासामध्ये जेव्हा ते मार्गस्थ होताना त्यांच्या हातामध्ये उत्तम बंडू तुपे यांचं भस्म हे पुस्तक पडलं. त्यांनी भस्म ही कादंबरी का निवडली असावी? काटेवरची पोटं इथे निवडू शकले असते, झुलवा इथे निवडू शकले असते, पण जाणीवपूर्वक सगट सर हे सामाजिक न्यायाची भूमिका घेणारा माणूस आहे. आणि म्हणून एका भटक्या विमुक्त समाजाचा, की जो समाज आजही गावगाड्यापासून, गावगाड्याच्या बाहेर आहे, गावकुसात सुद्धा नाही. म्हणजे आपल्या समाज गाव गावागाड्याची व्यवस्था कशी आहे, गाव गावामध्ये असणारा समाज, गावकुसाबाहेरचा समाज आणि गावगाड्याबाहेरचा समाज. भटका विमुक्त समाज हा आजही आज इथं तर उद्या तिथं अशा प्रकारचं जीवन जगणारा समाज आहे, भटक्या विमुक्त समाज आहे. हक्काचं गाव नाही, मतदार यादीमध्ये नाव नाही आणि या देशाचं नागरिकत्व सुद्धा या समाजाला मिळालेलं नाही. असे भटक्या विमुक्त समाज.